Welcome दहावीमध्ये मी Vijay Golesar आपलं सगळ्यांचं स्वागत करतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आजकालचे पेपर पाहिले असेल किंवा यूट्यूबवर सुद्धा जर तुम्ही पाहिलं असेल तर UPSC परीक्षेचे निकाल जाहीर झालेले आहे आणि कोल्हापूर जिल्ह्यातला बिरदेव ढोणे या नावाचा मेंढपाळ समाजातला विद्यार्थी IPSCची परीक्षा आहे ती 151 रँकने उत्तीर्ण झालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, बिरदेव ढोणे याला हे यश काही आपोआप मिळालेलं नाही आहे. हा मेंढपाळ समाजातला मुलगा आहे. त्याचे आईवडील अजूनही शेळ्या मेंढ्या राखण्याचा व्यवसाय करतात. विशेष म्हणजे हा निकाल ज्यावेळेस लागला तेव्हा बिरदेवच्या दिल्ली येथील मित्रांनी जेव्हा फोन केला तेव्हा बिरदेव आपल्या या कुटुंबियासमवेत या मेंढ्यांचं राखण करत होता. विद्यार्थी मित्रांनो, ही जी प्रेरणा आहे, आयुष्यभर मेंढ्या शेळ्यांचं पालन करण्यापेक्षा अभ्यास करणं, त्यातून मग आपलं आणि आपल्या कुटुंबियांचा उद्धार करणं, ही जी प्रेरणा आहे ही सगळ्यात महत्त्वाची प्रेरणा असते. कुठलंही यश मिळवण्यासाठी, अभ्यास करण्यासाठी तुम्हाला जर अशी काही प्रेरणा असेल तर ती प्रेरणा सर्वप्रथम आपण शोधली पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, अनेक विद्यार्थी असे आहेत की ज्यांची आर्थिक परिस्थिती, सामाजिक परिस्थिती, घरची परिस्थिती अतिशय खराब असते, परंतु दहावीची ही जी वार्षिक परीक्षा आहे हिच्यात जर आपण मनापासून अभ्यास केला, नियमितपणे अभ्यास केला तर आपल्याला महायश मिळू शकतं. 90%पेक्षा जास्त मार्क्स मिळवायचे असतील तर या परीक्षेसारखी सोपी परीक्षा दुसरी नाही. मात्र हे करत असताना आपलं जे ध्येय आहे, आपलं जे टार्गेट आहे ते आपण सर्वांनी प्रथम ठरवणं आवश्यक आहे. आणि हे टार्गेट, हे ध्येय सिद्ध करण्यासाठी, प्राप्त करण्यासाठी आपल्याला मोटिवेशनची गरज असते, आपल्याला प्रेरणेची गरज असते. ही प्रेरणा देखील विद्यार्थी मित्रांनो आपण स्वतः शोधायची असते. आपल्याला काय व्हायचं आहे, आपल्याला काय करायचं आहे, तुमची परिस्थिती कशीही असो, परंतु तुम्ही जर मनापासून अभ्यास केला तर तुम्हाला यश मिळू शकतं. याचं बिरदेव ढोणे हे उत्कृष्ट उदाहरण आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारची जी प्रेरणादायी मुलं असतात, अशा प्रकारचे जे प्रेरणा देणारे विद्यार्थी असतात, यांचे व्हिडिओ पाहिले, यांच्या कथा ऐकल्या, तुम्ही तुमच्या वहीमध्ये त्यांच्या कथा चिकटवून ठेवा. ही कथा वाचल्यावर तुम्हाला प्रेरणा मिळेल आणि तुम्ही देखील त्याच्या इतकेच काय, त्याच्यापेक्षा सुद्धा अधिक यश निश्चित मिळू शकाल.